हेल्दी अशी रेसिपी दाखवणार आहे. तर ती कस कोणती आहे बघूया. तर ही बघा आपली सोयाबीन वडी, खूपच आपल्या शरीरासाठी फायबरयुक्त आहे ही सोयाबीन वडीची भाजी. तर ह्याला सोया चंक्स म्हणतात किंवा आपण मराठीमध्ये सोयाबीन वडी म्हणतो आमच्या इथं. तर तुमच्या इथं काय म्हणतात नक्की कमेंटमध्ये सांगा तुम्ही मला ह्याला. तर मी तर सोयाबीन भिजव वडी भिजवण्यासाठी एक पॅनमध्ये एक तांब्याभर पाणी टाकलं आहे. चांगलं ह्याला मस्त पाण्यामध्ये टाकून घेऊन असं खालीवर करून त्याला आपण झाकण लावून एक उकळी काढून घ्यायची आहे. त्यामुळं सोयाबीन लवकर भिजला जातो आणि चांगला दुप्पट फुलतो मग. तर मी ह्याला झाकण लावून घेते आता फुलण्यासाठी. तर एक उकळी फुटल्यानंतर मी गॅस बंद केला होता आणि हे चांगलं फुलू दिले पाच मिनटं ठेवून. तर बघ बघू शकता तुम्ही चांगलं आपलं सोयाबीन वडी फुलली आहे. आता ह्याला आपण एका चाळणीमध्ये काढून घेऊया. तर ही खूप गरम असल्यामुळे मी हे चमच्याच्या साहाय्याने पूर्ण ह्याचं पाणी काढून घेते. तर थंड झालं तर हाताने दाबून दाबून हे पाणी आपण काढू शकता हे. तर हे पाणी जर काढलं नाही ना खाताना त्या वडीचा खूप असं उग्र असं वास येतो, त्यामुळं पाणी काढणं जरुरी आहे. असं पाणी तुम्ही नक्की काढा. तर हे पाणी काढून आपण आता एका साईडला ठेवून घेऊया आणि मसाला बघूया. तर मी एक इंचभर आल्याचा तुकडा घेतला आहे बारीक चिरून, मुठभर कोथिंबीर, बारीक बारीक लसणाच्या पाकळ्या असल्यामुळे मी दहा बारा लसणाच्या पाकळ्या घेतल्या, मोठे असेल तर तुम्ही पाच सहा घ्या. आणि एक तुकडा खोबऱ्याचा आणि मिक्सरला चांगलं हे बारीक फिरून मस्त ह्याचं वाटण करून घेतलं आहे. तर पाहू शकता असं बारीक वाटण करून घ्यायचं आहे मिक्सरला. तर मग नंतर एक पॅन गरम करून घेतला. आता आपल्याला फोडणी द्यायची आहे भाजीसाठी. तर पॅन मी गरम करायला ठेवला आहे. त्यात टाकले दोन चमचे तेल, म्हणजे आपले तेलाचे पळी असतात ना ते दोन पळी तेल टाकलं मी. आणि चांगला कढीपत्ता टाकून सात आठ पाकळ्या चांगला तांबूस रंग येऊस तर त्याला तळून घेतला आहे. त्यानंतर त कढीपत्ता तळून झाल्यानंतर एक बारीक चिरलेला मोठा कांदा मी टाकून घेतला आहे. तोही चांगला तांबूस रंगावर येऊस तर आपल्याला तेलामध्ये कांदा तळून घ्यायचा आहे. हे बघा तेल कांद्याला मस्त तांबूस रंग आलेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये टाकूया आपला वाटलेला मसाला. जे आपण ते वाटण केलं होतं ना कोथिंबीर, लसूण, खोबरं आणि आल्याचं, ते वाटण पूर्ण मी टाकून घेतलं आहे. आता ते ह्यालाही चांगलं मस्त तेलामध्ये तळून घ्यायचं आहे. कांद्यामध्ये कोत कढीपत्त्यामध्ये हे वाटण मिक्स करून छान असं त्याला तेल सुटूस तळून घ्यायचं आहे. तर पाहू शकता मस्त असं आपल्या मसाल्याला तेल सुटलं आहे. आता ह्यात आपण कोरडे मसाले टाकून घेऊया. तर दोन चमचे लाल तिखट टाकले. तर हे घरगुती लाल तिखट आहे. जर तुमच्याकडं असे तिखट नसेल चटणी तर तुम्ही कांदा लसूणचे दोन चमचे टाकू शकता. खूप छान होती ही भाजी. तर दोन चमचे लाल तिखट टाकल्यावर मी अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा किचन किंग मसाला आणि पाऊण चमचा गरम मसाला टाकून मस्त असं छान पॅनमध्ये तळून घ्यायचं आहे. हे तुम्ही जितकं मसाला तळताल ना तितकी छान भाजी होते.
तर अशा प्रकारे पूर्ण तेल सुटोस तर हे तळून घ्यायचं आहे. दोन मिनटं झाकण लावून घ्यायचं, त्यामुळं का होतं मसाल्याचा कच्चापणा लवकर जातो, जास्त वेळ लागत नाही आपल्याला. मग पाहू शकता मस्त कलर बघा चेंज झालेला आहे मसाल्याचा. तर ह्यात आपण टाकूया दोन चमचे शेंगदाण्याचं कूट. शेंगदाण्याच्या कुटामुळं काय होतं, भाजीला घट्टपणा येतो, घट्टसरपणा. तर अशा प्रकारे शेंगदाण्याचं कूट टाकून हे मी मिक्स करून घेतलं आहे सगळं जिन्नस तेलामध्ये चांगलं खरपूस भाजून घेतलेलं आहे. बघा तेल पूर्ण ऑब्झर्व करून घेतलं आहे मसाल्यानी. तर आता ह्यात टाकूया आपण गरम गरम एक तांब्या पाणी. तर कुठलीही भाजी असू द्या तर तुम्ही गरम पाण्याचाच वापर करा, त्यामुळं त्याची कुकिंग प्रोसेस चालूच राहते आणि भाजीला भाजीची चवही बिघडत नाही. तर अशा प्रकारे पूर्ण मी ग्रेव्ही तयार करून घेतली आहे. तर डायरेक्ट लगेच सोयाबीन वडी टाकायची नाही, कारण की सोयाबीन वडी लवकर फुलते ह्याच्यामध्ये. त्यामुळे मी पहिल्या ग्रेव्ही दहा मिनटंभर बारीक गॅसवर शिजवून घेणार आहे. तर पाहू शकता मस्त आपली ग्रेव्हीला उकळ्या फुटल्या आहेत. तर आता आपण ह्यात सोयाबीन वडी टाकूया आणि नंतर पुन्हा एकदा झाकण लावून पुन्हा एकदा त्याला शिजवून घेऊया. तर त्या जे मी हे सोयाबीन वडी टाकली की मी मिक्स करून घेतलं सगळं आणि आता ह्याला झाकण लावून आपण दहा मिनटंभर शिजवून घ्यायचं आहे, कारण की सोयाबीन वडी लवकर फुलते पाण्यामध्ये भाजीमध्ये. तर बघा बघितलं ना तुम्ही, सोयाबीन वडी मस्त आपली फुललेली आहे, भाजी पण मस्त घट्ट अशी झालेली आहे. तर आपली भाजी तयार आहे खाण्यासाठी. जर तुम्हाला कोथिंबीर वरनं टाकायची असेल तर टाकू शकता. तर पहा किती मस्त असं कलर आलेला आहे भाजीला. तर ही आपली सोयाबीन वडीची भाजी तयार आहे. भाकरीसोबत खावा किंवा चपातीसोबत, भातासोबतही ही एकदम भन्नाट लागते ही भाजी. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. चिकन मटन खाणारे जे असतील ना त्यांना ही <laughs> व्हेज चिकन मटनची भाजी नक्की द्या. तर खूप छान अशी भाजी तयार आहे खाण्यासाठी. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असे छान छान व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन येत जाईन सोप्या पद्धतीचे. तर आता भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा, लाईफ छान एन्जॉय करा आणि माझ्या चॅनलला तेवढं सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण पुढ भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Okay, bye bye.